वाळवा तालुका धनगर समाज महासंघाच्या वतीनं आज इस्लामपूर पोलीस ठाण्याला निवेदन देण्यात आलंय. धनगर समाज महासंघाचे अध्यक्ष चिमण डांगे यांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्यावर सोशल मीडियाच्या माध्यमातून अश्लील कमेंट केलेला सुनील उभे या समाजकंटकावर तात्काळ गुन्हा दाखल करून कडक कारवाई करण्यात यावी, या आशयाचं निवेदन चिमण डांगे यांनी इस्लामपूर पोलीस ठाण्याला दिलंय. कारवाई न झाल्यास आमच्या ताब्यात द्या, आम्ही त्याचा बंदोबस्त करू, असं चिमण डांगे यांनी म्हटलंय.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर या सर्वांच्या सगळ्या जगाच्या माता म्हणून आज त्यांच्याकडे सगळे जग पाहते. अशा आमच्या मातेच्या विरोधात सोशल मीडियावर काल पुण्यातल्या, म्हणजे त्याला नावसुद्धा घेणं चुकीचं आहे, त्याला आईनं काढलाय का जनावरांनं काढलाय, असल्या सुनील उभे या व्यक्तीनं वाचू नये अशा पद्धतीची पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल केली आणि आमच्या तमाम धनगर समाजच नसता नव्हे तर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्यावर प्रेम करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचा त्यांनी अपमान केला आहे. त्या अपमानाचं खरं तर त्याला जोड्या मारून त्याला सुळाव दिल्याशिवाय पर्याय नाही. पण कालपासून सगळे शोधतायत, तो गायब आहे. त्याला शोधून त्याचा कार्यक्रम करायचं भावना सगळ्या कार्यकर्त्यांच्या मनात निर्माण झालेली आहे. महासंघाच्या वतीनं आम्ही मागणी केलेली आहे, त्याच्यावर कारवाई शासनानं लवकर करावी आणि त्याच्यावर FIR दाखल करावी अशी आमची मागणी आहे. नाही अन्यथा त्याला आम्हाला शोधून आमचा आम्हाला कायदेशीर त्याला शासन द्यावं लागेल अशी आमच्या सगळ्यांची भावना आहे.
पुण्यश्लोक.
अत्याधुनिक आणि सर्व सोयी सुविधांयुक्त रुग्णांच्या आरोग्याची काळजी घेणारं आपलं हॉस्पिटल लक्ष्मी नारायण हॉस्पिटल. संपर्क 023 42 22 57 75.